Sachin Tendulkar घमंडी झाले, त्यांनी Vinod Kambliचा अपमान केलाय. अगोदर हा व्यवस्थित व्हिडिओ पहा. या व्हिडिओमध्ये आपल्याला क्लिअर स्पष्टपणे समजतंय, Vinod Kambli हे Sachin Tendulkar यांना थोडं थांबवण्याचा प्रयत्न करत आहेत, परंतु Sachin Tendulkar मात्र त्यांच्या हातामधून आपला हात बाजूला घेण्याचा प्रयत्न करताय. जुन्या मित्राबरोबर बोलण्यासाठी Sachin Tendulkar यांच्याकडे एक मिनिटही नाही. कांबळी यांनी Sachin Tendulkarचा हात पकडला तर Sachin Tendulkarला त्यांची ॲलर्जी होऊ लागली. पण नेमकं स्टेजवरती काय घडलं होतं? खरंच Sachin Tendulkar यांनी Vinod Kambliचा अपमान केला होता का? चला सविस्तर पाहू. सचिन यांनी आपल्या जुने मित्र Vinod Kambli यांच्याबरोबर एक मिनिटही बोलायला वेळ दिला नाही. कांबळी Sachin Tendulkarला काहीतरी बोलण्याचा प्रयत्न करत होते, परंतु सचिन ऐकण्याच्या परिस्थितीत नव्हते. मग या ठिकाणी सचिन यांना अहंकार आला काय आणि Vinod Kambliची अशी अवस्था नेमकं का झाली? त्यांच्या तोंडामधून काही शब्दांचे उच्चारही व्यवस्थित येत नव्हते. हा Vinod Kambli जेव्हा स्टेजवरती बोलतात तेव्हा त्यांचे उच्चार कसे येतात?
Vinod Kambli यांना माईक देऊन विनोद सर, क्विकली तुमची एखादी आठवण आचरेकर सरांची जी तुम्ही शेअर करू शकता.
खूप खूप आठवण आहेत. मी एवढं सांगेन की मी फक्त काय बोलावं की फक्त एक गाणं म्हणायचं आहे मला. शॉर्टकट शॉर्टकट बोलतोय, शॉर्टकट बोलणार, जास्त जास्त नाही बोलणार. ठीक आहे, मी एवढंच सांगेन की सरांचं लाडकं गाणं कुठचं होतं माहिती आहे? सगळ्यांना माहिती असेल का सांगा.
Vinod Kambli यांच्या बोलण्यावरून हे तर स्पष्ट होतंय, Vinod Kambli हे नक्कीच आजारी आहेत. परंतु काही लोकांनी असं देखील म्हटलंय, Vinod Kambli त्या ठिकाणी दारू पिऊन आले होते आणि त्यामुळे Sachin Tendulkar त्यांच्यापासून दूर गेले, त्यांच्यापाशी एक मिनिटही उभा राहिले नाही. 3 डिसेंबरला Sachin Tendulkar आणि Vinod Kambli यांचे गुरु रमाकांत आचरेकर यांच्या स्मृतिदिनाचा दिवस होता. मध्ये Sachin Tendulkar होते, Vinod Kambli होते, राज ठाकरेही आले होते. कार्यक्रम संपल्यानंतर Sachin Tendulkarने Vinod Kambli यांना पाहिलं, त्यामुळे आपला बालपणीचा मित्र बाजूला बसलाय म्हणून Sachin Tendulkar त्यांच्याकडे गेले. Vinod Kambli सचिनला पाहताच भावूक झाले. सचिनचा हात त्यांनी घट्ट पकडला, काहीतरी बोलण्याचाही प्रयत्न करत होते. याच दरम्यान Vinod Kambli याच्या सहकार्यांनी Sachin Tendulkarचा Vinod Kambliच्या हातातून हात सोडवला. त्यानंतर Sachin Tendulkar राज ठाकरे यांच्या बाजूला जाऊन बसले. स्टेजवरती काही लोकांनी Vinod Kambli यांना आचरेकर सरांच्या काही आठवणी सांगायला सांगितलं. त्यावेळेस Vinod Kambli म्हणाले, आचरेकर सरांचं आवडतं गाणं आपल्या सर्वांना माहिती आहे का? त्यावेळेस Vinod Kambliनी हे गाणं गायलं होतं.
सर जरा टकराए वा दिल डूबा जाए, आजा प्यारे पास हमारे, काहे घबराए काहे घबराए. Love you sir.
त्यानंतर मात्र Vinod Kambli यांची प्रचंड चर्चा होऊ लागली. च्या 2-3 महिन्या अगोदर Vinod Kambli यांचा एक व्हिडिओ viral झाला होता, त्यामध्ये त्यांना व्यवस्थित उभा राहता येत नव्हतं. तो व्हिडिओ असो किंवा आत्ताचा व्हिडिओ असो, जेव्हा Vinod Kambli यांचा व्हिडिओ viral होतो तेव्हा लोक त्यांच्यावरती टीका देखील करतात आणि काही लोक त्यांच्या परिस्थिती पाहून भावूक देखील होतात. बरीचशी लोक म्हणाले Vinod Kambli हे दारू पिऊन स्टेजवरती आले होते, परंतु काही लोकांनी चांगलंही Vinod कांबळीबद्दल बोललं. कोणी म्हणालं की Vinod Kambli यांना काहीतरी आजारपण आहे, त्यामुळेच त्यांची अशी परिस्थिती झाली आहे. 2012मध्ये Vinod Kambli यांच्या हृदयामध्ये 2 ब्लॉकेजेस आढळल्यामुळे त्यांचं ऑपरेशन झालं होतं. त्यावेळेस Vinod Kambli यांची तब्येत अत्यंत खालावली होती आणि लगेचच 2013मध्ये Vinod Kambli यांना हृदयविकाराचा झटका आला. त्यानंतर कांबळी यांची तब्येत खालवत गेली आणि त्यांच्या मित्रांनी देखील एका इंटरव्ह्यूमध्ये सांगितलं होतं कांबळी यांना बऱ्याचशा आजारांनी जडलं आहे. अगोदर ऑपरेशन, नंतर हृदयविकाराचा झटका आणि त्यामध्ये वजन कमी होणं आणि काही डिप्रेशनचेही परिणाम Vinod Kambli यांच्यावरती झाले होते. त्यामुळेच त्या दिवशी त्यांना कार्यक्रमामध्ये व्यवस्थितपणे बोलताही आलं नाही. आणि याच दरम्यान एक बातमी viral झाली होती, कपिल देव हे Vinod Kambli यांची पूर्ण मदत करण्यासाठी तयार आहेत, त्या अगोदर त्यांनी दारू सोडण्याचा प्रयत्न करावा. त्यामुळे लोकांना वाटलं की Vinod Kambli हे दारू पिऊन स्टेजवरती आले होते. गेल्या 2 महिन्यापासूनच Vinod Kambli यांनी दारू बंद केलेली आहे. त्यांची अशी अवस्था ही त्यांच्या आजारपणामुळे झाली. सांगितलं जाते Sachin Tendulkar यांनी Vinod कांबळींना कोच म्हणून काम दिलं होतं, त्यावेळेस Vinod कांबळींनी ते काम व्यवस्थित केलं नाही असं देखील म्हटलं जातं. कपिल देव यांनी देखील Vinod कांबळीला क्रिकेट एक्सपर्ट म्हणून नोकरी दिली होती, परंतु तिथेही Vinod Kambli जास्त दिवस कामाला गेले नाही. Vinod कांबळीच्या जीवनामध्ये एवढं काही घडलं, त्यानंतर मात्र Sachin Tendulkar ने Vinod कांबळीकडे डोकावून देखील पाहिलं नाही. याच कारणामुळे बऱ्याचशा लोकांनी कमेंट देखील केले आहेत, मी Sachin Tendulkar ला देव मानत होतो, त्यांचा चांगला फॅन होतो, आज Sachin Tendulkar चा स्वभाव पाहून मला अतिशय राग आला आहे. एकाने Sachin Tendulkar ला कमेंट केली, एवढा पैसा असून काय फायद्याचा, जो पैसा एखाद्या लहानपणीच्या मैत्रीला वापरता येत नाही. तर एकाने कमेंट केली, Sachin Tendulkar अहंकारी झालेत, त्यांना Vinod Kambli संग बोलायला 1 मिनिटं सुद्धा टाइम नाही. या सर्व घटनेवरती आपल्याला काय वाटतं एक कमेंट करून नक्की कळवा.